अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
ठाकरे बंधू पर्यटक निवडणुका आल्या की नाशिकमध्ये येतात, जो रामाचा नाही तो कामाचा नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांचे टीकास्त्र. मुंबईकरांसाठी युतीचा घोषणांचा पाऊस. मुंबई झोपडपट्टी मुक्त, कचरा मुक्त आणि खड्डे मुक्त करण्याचे आश्वासन. पाणी टंचाई दूर करण्याचा फडणवीस आणि शिंदेंचा वचननामा. मुंबईमध्ये तीस ते पस्तीस लाख परवडणारी घरं बांधणार, मुंबई बाहेर गेलेला मराठी माणूस परत आणणार, युतीच्या वचननाम्यामध्ये आश्वासन. तर बेस्ट बसमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के सवलत देण्याचंही वचन. तुमचं मत शिवसेनेला की रशीद मामूला? संभाजीनगरमधल्या सभेतून एकनाथ शिंदेंचं नाव न घेता उद्धव ठाकरेंवर घणाघात. हिंदू मुस्लिम न करता भाजपने एक तरी निवडणूक लढवून दाखवावी, एक लाख रुपये देणार उद्धव ठाकरेंचं चॅलेंज, तर माझं भाषण ठाकरेंना दाखवा आणि एक लाख रुपये आणून द्या, फडणवीसांचा पलटवार. लाडकी बहिणी योजनेचा हप्ता निवडणुकीच्या नंतर द्या, काँग्रेसची निवडणूक आयोगाला पत्राच्या माध्यमातून मागणी, तर लाडक्या बहिणींचे पैसे थांबणार नाहीत, फडणवीसांचं स्पष्टीकरण. डोंबिवलीमध्ये प्रचारादरम्यान पैसे वाटपाचा प्रकार उघड. तुकाराम नगर परिसरामध्ये भाजपाकडून तीन हजारांची पाकिट नागरिकांच्या घरी, शिवसेनेच्या उमेदवाराने रंगेहात पकडलं, आयोगाचं पथक घटनास्थळी दाखल. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे भवितव्य उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ठरणार, उद्या होणार महत्त्वपूर्ण सुनावणी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची घोषणा मंगळवारी होण्याची शक्यता, दहा फेब्रुवारीपूर्वी निवडणुका पूर्ण करण्याच्या हालचाली.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.